नमस्कार, मी डॉक्टर मुक्ता पुणतांबेकर. मी मुक्तांगण व्यसनमुक्ती केंद्राची संचालक आहे. व्यसन हा सध्याचा एक खूप मोठा सामाजिक प्रश्न आहे आणि हा असा प्रश्न आहे की त्याच्यामुळे इतर अनेक प्रश्न निर्माण होत असतात. बऱ्याचशा सामाजिक प्रश्नांचा जर का आपण अभ्यास केला तर असं लक्षात येतं की त्याच्या मुळाशी कुठेतरी व्यसनाधीनतेचा प्रॉब्लेम असतो. की जसं तुम्ही बघितलं की बेरोज बेरोजगारी असेल, गरिबी असेल, कौटुंबिक हिंसाचार, असे अनेक प्रश्न आहेत की कुठेतरी व्यसनाशी निगडीत हे प्रश्न असतात. त्यामुळे खरं तर हा एक खूप मोठा सामाजिक प्रश्न आहे. पण त्याचबरोबर हा एक व्यक्तीचा पण प्रश्न आहे, कारण एक व्यक्ती व्यसन करते म्हणून ती व्यसनाधीन होते. आणि असं दिसून येतं की एक माणूस जर व्यसन करत असेल तर कमीत कमी वीस लोकांना त्याच्यापासून त्रास होत असतो. त्याच्या घरातले लोक तर असतातच, पण त्याचे शेजारी पाजारी, तो जिथे काम करतो, तो जिथे जातो, अशा अनेक लोकांना त्या व्यसनाधीनतेमुळे त्रास होत असतो. व्यसनाधीनतेचं प्रमाण पूर्वीपेक्षा तर वाढताना दिसतच आहे. त्याचे नक्की निश्चित टक्केवारी शोधणं हे खूप अवघड आहे. भारत सरकारने याच्यावरती एक सर्व्हे केला होता आणि ज्यामधला maharashtra आणि गोव्याचा पार्ट हा आम्ही मुक्तांगणतर्फे केलेला होता आणि तो आता आपल्या देशातला पहिला सर्व्हे होता की जिथे व्यसनाधीनतेचं एकूण जो हा जो प्रश्न आहे त्याचा अभ्यास केला गेला आणि असं दिसून आलं की आपल्या देशातला हा खूप मोठा हा एक प्रश्न आहे. सर्वात जास्त व्यसन आपल्या देशामध्ये दारूचं केलं जातं, त्याचबरोबर निकोटीनयुक्त पदार्थांचं म्हणजे तंबाखूचं व्यसन केलं जातं आणि त्या खालोखाल वेगवेगळ्या प्रकारचे Drugs केलं जातं. आणि आता आपण अजून एक प्रकारचं व्यसन बघतो, ते म्हणजे वर्तनात्मक व्यसन. पूर्वी व्यसन म्हटलं की आपल्याला फक्त अंमली पदार्थांचं व्यसन माहिती होतं, की जसं आता म्हटलं की दारू, Drugs, सिगरेट, तंबाखू. पण आता असं दिसून येतं की काही प्रकारचं वर्तनाचं सुद्धा व्यसन आहे, की ज्याच्यामध्ये लोक आजकाल फोनवरती वेळ खूप घालवतात, सोशल मीडियाचं व्यसन आहे, ऑनलाईन जुगाराचं आहे, गेमिंगचं आहे. तर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या व्यसन आपल्याला आता दिसून येतं. सध्या आपल्याला व्यसनाधीनतेच्या या प्रश्नामध्ये नक्की कुठले ट्रेंड्स दिसतात तर ते मी थोडे सांगते. पूर्वी असं होतं की आमच्याकडे जे रुग्ण यायचे ते थोडे मोठ्या वयाचे असायचे, तीसच्या पुढचे असायचे. पण आता हा जो सरासरी वयोगट आहे तो कमी व्हायला लागलेला आहे. अगदी आमच्याकडे चौदा पंधरा वर्षाची मुलं सुद्धा व्यसनाच्या प्रॉब्लेमसाठी येतात. तर मला हे खूप धोक्याचं वाटतं की व्यसनाधीनतेचा जो सरासरी वयोगट कमी होत चाललेला आहे. कारण लहान वयात जर का व्यसन लागलं तर होणारं सर्व बाबतीतलं नुकसान जास्ती असतं. तब्येतीवरती सुद्धा खूप वाईट परिणाम होतो किंवा करिअरचं नुकसान त्या मुलांचं होत असतं. दुसरा एक ट्रेंड असा दिसतो की पूर्वी आपल्याला व्यसन हे पुरुषांमध्येच आहे असं एकूण आढळून यायचं, पण आता असं दिसतं की पुरुषांप्रमाणे महिलांमध्ये सुद्धा व्यसनाधीनतेचा प्रश्न आता वाढायला लागलेला आहे. हा पण मला खूप धोक्याचा एक ट्रेंड वाटतो.
आणि इतर वेगवेगळे प्रवाह की जसं मी म्हटलं की वर्तनात्मक व्यसनं आता वाढायला लागलेली आहे. आता इंजेक्शनद्वारे Drugs घेतली जातात, हे पण खूप धोक्याचं आहे. त्याच्यामुळे एच आय व्हीचा प्रसार होऊ शकतो. आता गांजाचं, की ज्याला तरुण मुलं वीड म्हणतात, त्याचं व्यसन आता खूप वाढायला लागलंय. आणि याच्या बाबतीत गैरसमज मुलांचे असे असतात की गांजाचं व्यसन होत नाही, ॲडिक्टिव्ह नाहीये, पण तसं नाहीये. गांजाचं सुद्धा लगेच व्यसन लागू शकतं आणि त्याचे होणारे जे मेंदूवरचे दुष्परिणाम आहेत ते इतर कुठल्याही अंमली पदार्थापेक्षा खूप भयानक असतात. तर असे वेगवेगळे ट्रेंड सध्या आम्हाला या प्रश्नाबाबत दिसत आहेत. व्यसनाचा शरीरावरती खूपच दुष्परिणाम होत असतो. आपले जे महत्वाचे अवयव आहेत म्हणजे मेंदू, लिव्हर, हृदय, किडनी या सगळ्यावरती व्यसनाचा खूप दुष्परिणाम होतो. स्त्रियांच्या बाबतीत होणारा जो दुष्परिणाम आहे तो मला जास्त भयानक वाटतो, कारण आपण जे म्हणतो की रिप्रोडक्शन, त्या सिस्टीमवरती खूप परिणाम होतो. बरेचदा आम्ही असं बघतो की मूल व्हायला प्रॉब्लेम येतो जर का महिला ती एखादी व्यसन करत असेल तर, किंवा काही वेळा व्यसन सुरू असतं आणि त्याच्यामध्येच तिला दिवस जातात आणि तेव्हा होणाऱ्या गर्भावरती त्याचा खूप परिणाम होतो. एक तर गर्भपात होणं हे पण खूप कॉमन आहे, किंवा त्या गर्भावरती खूप वेगवेगळ्या प्रकारचे दुष्परिणाम होणं, मूल हे मेंटली किंवा फिजिकली चॅलेंज निर्माण होऊ शकतं. तर असे खूप दुष्परिणाम हे आपण महिलांच्या एकूणच आरोग्यावरती होताना बघत असतो. मुलं जेव्हा पौगंडावस्थेत असतात, ॲडोलसन्समध्ये असतात, म्हणजे त्यांचं जे टीन एज असतं, तर तेव्हा एकूणच अशी एक प्रवृत्ती असते की कोणाचं तरी अनुकरण करणं. तर एक तर त्यांचे जे वेगवेगळे रोल मॉडेल असतात तर त्यांचं अनुकरण बरेचदा केलं जातं. आणि मग त्यांचे रोल मॉडेल कोण असतात शक्यतो, तर आपल्या देशात तरी एकूणच चित्रपटांचा खूप प्रभाव असतो. त्यामुळे या चित्रपटात काम करणारे जे हिरो हिरोईन्स असतात त्यांचा खूप प्रभाव या वयातल्या मुलांवरती असतो. आणि मग ते त्यांचं हेअरस्टाईल त्यांनी कशी केली आहे, फॅशन कसं आहे, बोलण्याची पद्धत कशी आहे, याचं तर अनुकरण करतातच, पण ते ऑनस्क्रीन जे ऑनस्क्रीन जे बघत असतात की सिगरेट ओढणं, दारू पिणं, याचं सुद्धा मुलं अनुकरण करतात. आमच्याकडे एक मुलगा नुकताच एक ऍडमिट होता आणि खूप लहान वयातला होता आणि त्याच्या बाबतीत असं त्यांनीच सांगितलं होतं की शाहरुख खान त्याचा रोल मॉडेल होता आणि त्यांनी खूपशा पिक्चरमध्ये बघितलं होतं की शाहरुख खान दारू पितो आणि मग त्याच्यामुळे त्यांनी सुद्धा दारू प्यायला सुरुवात केली. त्यांनी कुठेतरी ऐकलं होतं की शाहरुख खान चेन स्मोकर आहे, मग सिगरेट पण हा खूप जास्ती त्याच्यामुळे तो ओढायला लागलेला होता. तर अशा मुलांचं काउन्सिलिंग करताना आम्हाला या विषयावरती खूप चर्चा त्यांना त्यांच्याशी करावी लागते की आपण जे स्क्रीनवरती बघतो ते सगळंच काही खरं असतं असं नाही.
कारण मुलं जेव्हा ते बघत असतात पिक्चरमध्ये तेव्हा त्यांना दोन अतिशय चुकीचे संदेश मिळत असतात की एकतर तुम्हाला एन्जॉय करायचं असेल तर तुम्ही दारू प्या आणि तुम्हाला काही प्रॉब्लेम आले तर तुम्ही दारू प्या, म्हणजे ते कमी होतील. हे चुकीचे दोन संदेश मुलांना मिळतात की जे मोठे गैरसमज आहेत. तर म्हणून आम्ही मुलांची ही चर्चा करतो की व्यसन करून आनंद मिळत नाही, तर खरा आनंद कशात आहे, तर आपल्याला ज्या छंद आहे, व्यायाम करणं आहे, या गोष्टीत खरा आनंद आहे. आणि त्यांचं जर का आपल्याला अनुकरण करायचं असेल तर त्यांच्या चांगल्या गोष्टींचं आपण करू शकतो. की समजा शाहरुख खान आवडतो तर त्याच्या बाबतीतलं आहे की तो खूप हार्ड वर्कर आहे, तो प्रत्येक चित्रपटासाठी खूप मेहनत घेतो, तर त्याच्या हार्डवर्कचं आपण अनुकरण करू शकतो. आणि फक्त चित्रपटातले जे हिरो हिरोईन्स आहेत तेच आपले रोल मॉडेल नकोत ना, अजून पण खूप असतात की काही सामाजिक कार्यकर्ते असतील, काही खेळाडू असतात की जे खूप मेहनती असतात, तर ते सुद्धा आपले रोल मॉडेल असायला काही हरकत नाही. मुलांमध्ये जे व्यसन आता वाढताना दिसतंय तर त्याचं महत्वाचं कारण असं आहे की आता कोणीही व्यसन केलं तर चालेल असा एक सोशल ऍक्सेप्टन्स आपल्याकडे आलेला आहे आणि मुलींनी किंवा स्त्रियांनीही केलं तरी चालेल की हा पण एक ऍक्सेप्टन्स आलेला आहे की जो पूर्वी नव्हता. त्यामुळे समाजामधला हा जो स्वीकार किंवा ऍक्सेप्टन्स आहे ते मला एक खूप मोठं कारण वाटतं हे सगळं वाढण्यामध्ये. आणि मला तर कधी कधी वाटतं की फक्त ऍक्सेप्टन्स नाही, त्याच्या पुढे जाऊन आता एक ग्लॅमर आलेलं आहे की जो व्यसन करत नाही, पार्टीत दारू पित नाही, तो काहीतरी चुकीचं करतोय किंवा तो बावळट त्याला ठरवलं जातं, त्याला जबरदस्ती केली जाते दारू प्यायला किंवा सिगरेट ओढायला. तर हे ग्लॅमर खूप धोक्याचं आहे. आणि हे ग्लॅमर वाढायला वेगवेगळी कारणं आहेत. एक तर महत्वाचं की चित्रपट, की कुठल्याही तुम्ही आता चित्रपटांमध्ये बघा की दारूची दृश्य ही दाखवलीच जातात. अगदी marathi नाटकांमध्ये सुद्धा आता ही अशी दृश्य व्यसनाची दाखवली जातात. तर मला हे खूप धोक्याचं वाटतंय की त्याच्यामुळे हे सगळं ग्लॅमर वाढतंय. माझे बाबा म्हणजे डॉक्टर अनिल अवचट हे नेहमी असं म्हणायचे की ते जेव्हा लहान होते आणि तेव्हा जे पिक्चर्स असायचे त्याच्यामध्ये व्हिलनला दारू पिताना दाखवायचे, म्हणजे मग फक्त व्हिलन किंवा वाईट लोक दारू पितात असा एक संदेश असायचा. मग नंतर जरा बदल व्हायला लागले, हिरो दारू पिताना दाखवायला लागले. आणि अलीकडचे पिक्चर्स आपण बघतो त्याच्यामध्ये ती हिरोईन पण दारू पिते, त्यामुळे मग मुली सुद्धा याच्याकडे आकर्षित होताना दिसतात. जे आपल्याला योग्य वाटतं ते आपण वागलं पाहिजे. मग त्याच्यासाठी एखादा माणूस आपल्याला जर का जबरदस्ती करतोय तर त्याचं ऐकायलाच पाहिजे असं नाही. आपल्याला माहितीये की आपण जेव्हा दारू घेऊ किंवा तंबाखूयुक्त पदार्थांचं सेवन करू, Drugs घेऊ, या सर्वांचे आपल्या शरीरावर, मनावर, आर्थिक परिस्थितीवर किंवा एकूणच आपल्या कुटुंबावर खूप दुष्परिणाम होऊ शकतात. आणि मग जो माणूस आपल्याला एखादी चुकीची गोष्ट करायला भाग पाडतोय तर तिथे आपल्याला ठामपणे नकार देता आला पाहिजे. तो काय म्हणेल, लोक काय म्हणतील हा विचार न करता जे योग्य आहे, माझ्यासाठी जे हिताचं आहे तो आपण विचार करायला हवा.
व्यसन लोकांमध्ये का वाढतं, तर एकतर ते खूप जर का उपलब्ध सहजपणे होत असेल तर ते वाढतं, आणि दुसरं महत्वाचं कारण म्हणजे त्याविषयी जर का योग्य माहिती नसेल तरी सुद्धा लोक व्यसनाकडे आकर्षित होऊ शकतात. जर का लोकांना असं वाटत असेल की ते केल्यामुळे आनंद मिळतो किंवा ते केल्यावर आपलं टेन्शन जातं, तर लोक ते करणारच. म्हणून व्यसनाच्या दुष्परिणामांची माहिती योग्य वयात आणि योग्य प्रकारे आपल्याला देणं खूप आवश्यक आहे. तर आपण जर का ती शाळेच्याच वयात मुलांपर्यंत ती पोहोचवली तर मग त्याच्यामुळे जे होणारं नुकसान आहे ते मुलांच्या लवकर लक्षात येईल आणि ते त्याच्याकडे आकर्षित होणार नाही. त्यामुळे आपण नेहमी एक वाक्य म्हणतो ना, prevention is better than cure, ते खूप महत्वाचं आहे. आणि व्यसनाधीनतेच्या आजारात तर हे वाक्य खूप महत्वाचं आहे. आम्ही सुद्धा मुक्तांगणतर्फे शाळा, कॉलेजेस, वस्त्या, कारखाने ठिकठिकाणी जाऊन जनजागृतीचे कार्यक्रम घेत असतो आणि त्याच्यासाठी आमच्या काही थीम्स आहेत, काही वाक्य महत्वाचे आम्ही वापरतो की जे आमच्यासाठी आहे. पहिलं महत्वाचं वाक्य आहे let's talk about drug, व्यसनाविषयी बोलूया. आपल्याकडे असं असतं ना साधारण की काही विषय असे असतात की ज्याच्याबद्दल पालक मुलांशी मोकळेपणाने बोलत नाही, की जसं व्यसनाबद्दल बोलत नाही, सेक्स विषयी बोलत नाही. आणि हे दोन विषय असे आहेत की ज्याबद्दल मुलांना प्रचंड क्युरिओसिटी असते. आणि मग जर का पालकांनी किंवा शिक्षकांनी त्याच्याबद्दल योग्य माहिती मुलांना दिली नाही तर मुलं ती चुकीच्या पद्धतीने मिळवतात, त्यांच्या मित्रांकडून मिळवतात किंवा इंटरनेटवरच्या काही जे गैरसमज आहेत त्या ती माहिती त्यांना मिळते आणि मग ते ह्या गोष्टी ट्राय करू शकतात. तर त्यापेक्षा आम्ही पालकांना, शिक्षकांना, इव्हन मुलांना आवाहन करतो की व्यसन हा लपवायचा विषय नाहीये, तर तो मोकळेपणाने बोलण्याचा, चर्चा करायचा विषय आहे. त्यामुळे let's talk about drug ही आमची महत्वाची थीम आहे. दुसरी थीम जसं मी म्हटलं तसं की prevention is better than cure. आजार झाल्यानंतर तो बरा करण्यापेक्षा तो होऊच नये म्हणून प्रयत्न करणं महत्वाचं आहे. आणखीन एक महत्वाची थीम आमची आहे ती म्हणजे कॅच देम यंग. जितक्या लहान वयात आपण मुलांना ही योग्य माहिती देऊ तितकं महत्वाचं आहे. कारण आता टीनेज जरी आकड्याच्या नुसार ते तेराव्या वर्षी सुरू होतं तरी मुलांची मानसिकता टीनेजची अलीकडेच यायला लागली आहे. म्हणजे दहाव्या अकराव्या वर्षीपासूनच ते टीनेजर सारखा आता विचार करायला लागलेले आहेत, कारण एक्सपोजर आता खूप जास्ती आहे पूर्वीच्या मानाने. त्यामुळे पालकांनी किंवा शिक्षकांनी मुलं नऊ दहा वर्षाची झाली तेव्हाच त्यांना थोडंसं व्यसनाविषयी चर्चा त्यांच्याशी सुरू करायला पाहिजे. त्यामुळे कॅच देम यंग हे पण वाक्य महत्वाचं आहे. आणखीन एक वाक्य मला खूप महत्वाचं वाटतं अवेअरनेससाठी, ते म्हणजे थिंक हेल्थ not drug. करा करा आरोग्याचा विचार, द्या व्यसनाला नकार. आपल्याला जर का आपली तब्येत महत्वाची वाटत असेल तर आपण व्यसनाला नकारच दिला पाहिजे. तर अशा पद्धतीने आम्ही मुलांपर्यंत माहिती पोहोचवतो आणि ती जर का सर्वच शाळांनी वगैरे हे सुरू केलं तर आपण एका पिढीला व्यसनाधीन होण्यापासून वाचवू शकतो.
आपल्याकडे अंमली पदार्थ खूप सहजगत्या उपलब्ध असतात आणि त्याच्यामध्ये दारू काय किंवा सिगरेट, तंबाखू हे तर लिगलच आहे, कायदेशीरच आहे. Drugs इलिगल आहे ते आपण थोडं बाजूला ठेवू, पण जितकं आपण सहजतेने हे पदार्थ उपलब्ध आहेत तोपर्यंत व्यसनाधीनतेचा प्रश्न हा वाढतच जाणार आहे. त्यामुळे त्याच्या बाबतीत खूप कडक नियमावली होणं आणि त्या नियमावलीची अंमलबजावणी प्रभावीपणे होणं हे खूप आवश्यक आहे. सरकारी तर हेच कारण दिलं जातं की त्यांचा खूपसा रेव्हेन्यू हा या गोष्टींमधून येत असतो, पण त्याच्यामुळे नुकसानही तितकंच होत असतं हे पण मान्य करायला हवं. आणि मला नेहमी असं वाटतं की हा जो इतका मोठा भयानक प्रश्न आहे त्याचा जर का आपल्याला सामना करायचा असेल तर सर्वच घटकांनी एकत्र येणं आवश्यक आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे सरकार अर्थातच, की त्यांनी त्याच्या बाबतीतले कायदे करणं आणि ते कठोरपणे अंमलात आणणं. त्याचबरोबर पोलीस असतील, शाळा, शिक्षक, पालकांनी सुद्धा हे करायला हवं. व्यसनमुक्ती केंद्र आहे, वेगवेगळ्या सामाजिक संस्था असतील किंवा ज्यांना असं काही सामाजिक काम करावंसं वाटतं असे लोक असतील, तर अशा आपण प्रत्येकाने आपापला रोल जर का या बाबतीतला केला तर आपण खूप काही करू शकतो याचा चांगल्या प्रकारे अवेअरनेस मुलांमध्ये करण्यासाठी. मी हे काम का करते असं जेव्हा मला लोक विचारतात ना, तर तेव्हा मला नेहमी असं वाटतं की मी हे काही समाजसेवा वगैरे म्हणून नाहीच करत. मी पहिला माझं रोल काय आहे तर मी दोन मुलांची आई आहे आणि मला नेहमी असं वाटतं की माझ्या मुलांना एक चांगलं जग असावं, एक सुरक्षित जग असावं आणि म्हणून माझं कर्तव्य आहे की ह्या क्षेत्रामध्ये मी काम करणं. आणि त्यामुळे हे काम मी समाजासाठी पेक्षा मी असं म्हणेन की माझ्या मुलांसाठी करतेय आणि माझ्याकडे येणारी मुलं ती एक प्रकारे माझीच मुलं आहेत. मला त्यांना सुद्धा सगळ्यांना एक सुरक्षित जग द्यायचं आहे. मला माहिती आहे की हा प्रश्न खूप मोठा आहे, एकटी मुक्तांगण सारखी संस्था याच्यात काही करू शकणार नाहीये, पण काही हा प्रश्न खूप मोठा आहे म्हणून गप्प बसण्यापेक्षा जो काही आपल्याला खारीचा वाटा उचलायचा आहे तर तो आम्ही उचलतोय. मी एक गोष्ट वाचली होती की एकदा असं समुद्राच्या लाटेबरोबर खूप मासे किनाऱ्यावरती येतात आणि ते तडफडून मरत असतात, तर एक माणूस येतो आणि तो एक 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 मासा समुद्रामध्ये परत टाकायला लागतो. तर त्याला कोणीतरी विचारतं की अरे तुला शक्य नाहीये हे सगळे मासे त्या सगळ्या माशांना वाचवणं. तर तो माणूस म्हणतो की ठीक आहे, बाकीच्यांना नाही वाचवू शकणार, पण मी जे मासे टाकतोय ते तर वाचतील ना. तर तसंच आहे, जे लोक आमच्याकडे येतात ना त्यांना आम्ही वाचवतोय, ज्या शाळांपर्यंत आम्ही पोहोचतोय, ज्या मुलांपर्यंत पोहोचतोय त्यांना तर आम्ही वाचवतोय. आम्ही अख्खं जग नाही बदलू शकत, जगातला एक छोटा भाग तर आम्ही नक्की बदलू शकतो. मुक्तांगणमध्ये आतापर्यंत साधारणपणे पंचवीस हजार रुग्णांनी उपचार घेतलेले आहेत आणि आमचे अवेअरनेस कार्यक्रम जे असतात ते ठिकठिकाणी सतत सुरू असतात. त्यामुळे त्याद्वारे तर आम्ही लाखो लोकांपर्यंत दर महिन्याला पोहोचत असतो. कारण आता तर आम्ही ऑनलाईन पद्धतीने सुद्धा घेतो. पूर्वी आम्ही फक्त पुण्यातल्या शाळांमध्ये किंवा कॉलेजेसमध्ये जायचो, आता जगभरामधून आम्हाला बोलावलं जातं आणि आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी सतत आमचे रोजच अवेअरनेस प्रोग्राम सुरू असतात.
त्यामुळे आम्ही खूप लोकांपर्यंत आता टेक्नॉलॉजीच्या या प्रगतीमुळे पोहोचू शकतो. माझ्या आईबाबांनी मुक्तांगण सुरू केलं आणि सदोतीस वर्षापूर्वी त्यांनी सुरू केलं आणि तेव्हा ड्रग्सच्या व्यसनाला जस्ट सुरुवात झालेली होती. पु ल देशपांड्यांनी ही देणगी दिली ही संस्था सुरू करण्यासाठी. हे जे नाव आहे मुक्तांगण ते सुद्धा पुलंनीच सुचवलेलं होतं आणि ते आमच्यासाठी खूपच योग्य नाव होतं, कारण व्यसनातून मुक्त होण्यासाठी इथे लोक येत असतात. मुक्तांगणचं जेव्हा उद्घाटन झालं तेव्हा पु ल असं म्हणाले होते की मी आज एका व्यसनमुक्ती केंद्राचं उद्घाटन करतोय, तर ह्या केंद्राची भरभराट होऊ दे अशा शुभेच्छा देणं काही योग्य नाहीये, त्या चुकीच्या शुभेच्छा होतील. तर त्यापेक्षा मी तुम्हाला अशा शुभेच्छा देतो की इतकं काम करा की एक दिवस हे व्यसनमुक्ती केंद्र बंद झालं पाहिजे आणि त्या जागी आपण एक सांस्कृतिक केंद्र सुरू करूया. आणि खूप मोठ्या त्या शुभेच्छा होत्या आणि मी सुद्धा तेव्हा इथे उपस्थित होते आणि सगळे जे कार्यकर्ते होते आम्हाला एक खूप छान प्रेरणा त्या वाक्यानी, पुलंच्या त्या वाक्याने आम्हाला मिळाली आणि खूप छान सुरुवात करून दिली. माझी आई तिने सुद्धा कायम व्यसनमुक्त समाज निर्माण करण्याचं स्वप्न बघितलं. ती इथे लोकांसाठी एक डॉक्टर नव्हती तर त्यांची आई होती आणि बाबा सुद्धा फक्त माझे बाबा नव्हते तर इथल्या सगळ्या मुलांचे ते बाबा होते. त्यामुळे आई बाबांनी हेच आम्हाला शिकवलं की आपल्याला हे हॉस्पिटलचं वातावरण ठेवायचं नाहीये, तर प्रत्येकाला इथे आपलेपणा वाटला पाहिजे, आपलं घर वाटलं पाहिजे आणि त्या दृष्टीनेच आम्ही ही उपचार पद्धती आहे ती आम्ही सुरू ठेवली आहे. आई बाबा नेहमी म्हणायचे की आपण नेहमी शिकत राहिलं पाहिजे, असं कधीच नसायला पाहिजे की मला सगळं कळतं. असं जेव्हा आपल्याला वाटेल की मला सगळं समजतं, तीच आपल्या अधोगतीची सुरुवात असते. त्यामुळे कायम विद्यार्थी राहा हे आईबाबांचं चांगलं असायचं आणि त्यांनी जे केलं ते आज आम्ही करतोय. की त्यांचं म्हणणं होतं की आपले या क्षेत्रातले पहिले गुरु कोण आहेत, तर आपल्याकडे येणारे रुग्णमित्र हेच आपले गुरु आहेत, तर त्यांच्याकडनं शिकत राहा आणि तेच आम्ही सुरू ठेवलेलं आहे. आणि त्यामुळेच इथे येणारे जे रुग्ण आहेत त्यांना इथे राहायला आवडतं, ते आमचं ऐकतात, स्वतःमध्ये बदल करायला त्यांना एक प्रेरणा मिळते.